तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चंद्रभागा नदीपात्रातून होणारी वाळू चोरी थांबवा. चंद्रभागा नदीपात्रातून लहान मोठ्या वाहनांमधून अवैधरित्या होत असलेल्या वाळू चोरीमुळे नदीपात्रात धोकादायक खड्डे पडले आहेत. यापूर्वी अनेक भाविकांचा अशा खड्ड्यामध्ये बुडून मृत्यू झालेला आहे. उजनीतून सोडलेले पाणी पंढरपुरातील नदीपात्रात आल्यावर आणखी धोकादायक परिस्थिती निर्माण होणार असल्याने शासनाने याकडे तातडीने लक्ष घालून अवैध वाळू उपसा रोखावा अशी मागणी भाविकांमधून होत आहे. तसेच गेल्या कित्येक वर्षापासून चंद्रभागेच्या पात्रातील अवैध वाळू उपशाविरुद्ध विविध संस्था संघटना आवाज उठवत आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी हेतुपुरस्सर दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. नुकतेच उजनी धरणातून चंद्रभागेच्या पात्रात पाणी सोडण्यात आले असून हे पाणी पंढरपुरात आल्यानंतर या मोठमोठ्या खड्ड्यात बुडून भाविकांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने पंढरपूर नगर परिषदेला याबाबत पत्र देऊनही उडवाउडवीची उत्तरे अधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहेत.